हो मित्रांनो, तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणित विषयामध्ये हुशार असणाऱ्या लोकांची पाच महत्वाची सिक्रेट सांगणार आहे. ही ती पाच सिक्रेट आहे जी फक्त आणि फक्त गणित विषयामध्ये हुशार असणारीच लोक वापरतात. चला तर मग बघूया ही पाच सिक्रेट कोणती आहेत जी व्यक्तीला गणित विषयामध्ये हुशार बनवते. सिक्रेट नंबर एक, या लोकांना गणित सोडवत असताना एक्स नेमका कुठे मांडायचा हे समजतं. मित्रांनो, गणित विषयामध्ये आपल्याला सर्वात जास्त त्रास देणारा जर घटक कुठला असेल तर तो म्हणजे हा एक्स. हा एक्स प्रत्येक गणितात हमखास असतो. हा नेमका कुठे वापरायचा आणि कसं वापरायचा हे आपल्याला समजत नाही. मात्र जर सोडवलेले उदाहरण बघितले तर त्यामध्ये लक्षात येतं की प्रत्येक ठिकाणी या एक्सचा उपयोग केलेलाच असतो. म्हणून जोपर्यंत एक्स कसा वापरायचा हे सिक्रेट आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्याला गणित सोडवणं सोपं जाणार नाही. एक्स कसा वापरायचा, त्यासाठी कशा प्रकारे विचार करायचा, या सर्व गोष्टी आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये बघू. सिक्रेट नंबर दोन, मित्रांनो, ज्या व्यक्तींना गणित हा विषय सोपा वाटतो, ज्यांना गणित ह्या विषयामध्ये इंटरेस्ट वाटतो, असे व्यक्ती अवघड उदाहरणं देखील सोडवण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ नफा तोटा या प्रकरणातील उदाहरण आहे. दहा वस्तूंची खरेदी किंमत ही पाच वस्तूंच्या विक्री किमती आहे, किमती इतकी आहे, तर या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती होईल हे सांगा. या प्रकारच्या उदाहरणामध्ये ज्यांना गणिताची भीती वाटते, ज्यांना गणित विषय अवघड वाटतो, असे व्यक्ती गणिताची भाषा, गणितात दिलेली माहिती बघून गणित न सोडवताच त्यापासून पळ काढतात. म्हणजे ते उदाहरण सोडवण्याचा प्रयत्नच करत नाही. या उलट ज्यांना गणितात आवड असते, ज्यांना गणित विषय सोपा वाटतो, असे व्यक्ती हे उदाहरण नफा तोटा या प्रकरणातील आहे, यामध्ये खरेदी किंमत विक्री किंमत यांचा संबंध आहे, तर कसा सोडवता येईल याचा विचार करतात. मित्रांनो, इथं दृष्टिकोनाला खूप महत्व आहे. ज्या वेळेस गणित बघितल्यानंतर त्याकडे तुम्ही सोडवण्याच्या दृष्टिकोनातून बघत असाल तरच तुम्हाला गणित विषय सोपा वाटेल. सिक्रेट नंबर तीन, मित्रांनो, ज्या लोकांचं गणित चांगलं असतं अशा लोकांचा गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह असतो. या विरुद्ध ज्यांना गणित अवघड वाटतं असे लोक नेहमीच निगेटिव्ह अप्रोचने गणिताकडे बघतात आणि म्हणून त्यांना गणित हा विषय अवघड वाटतो. तुमचा एक्झॅक्टली गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे ठरवण्यासाठी एक छोटीशी टेस्ट आहे.
उदाहरणार्थ तुम्हाला एक पन्नास मार्काचा पेपर सोडवायचा आहे, ज्यासाठी एका तासाचा वेळ दिला आहे. त्या पन्नास मार्कांपैकी पंचवीस मार्क हे मराठी या विषयासाठी आहे आणि पंचवीस मार्क हे गणित या विषयासाठी आहे. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही सर्वात आधी कुठल्या विषयाची प्रश्न सोडवाल? जर तुम्ही उत्तर गणित असं देत असाल तर निश्चित मित्रांनो तुमचा गणिताबद्दलचा अप्रोच हा पॉझिटिव्ह आहे. पण जर तुम्ही उत्तर मराठी हा विषय असं जर देत असाल तर तुमचा मराठी या विषयाकडे अधिक कल आहे, म्हणजेच तुमचा गणित या विषयाकडे कल कमी आहे. कदाचित तुमचा गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा निगेटिव्ह असू शकतो. मित्रांनो, गणित या विषयावरती मास्टरी मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा ऑलवेज पॉझिटिव्ह असला पाहिजे. आपला जर अप्रोच पॉझिटिव्ह असेल, आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह असेल तर गणित हा विषय आपल्याला नेहमीच सोपा जाईल. या विरुद्ध जर आपण गणिताकडे एक अवघड विषय, एक क्लिष्ट विषय या प्रकारे बघत असू आणि प्रश्नपत्रिकेमध्ये असणारे प्रश्न फक्त तीन विषयावरती फोकस करून गणिताचे प्रश्न फक्त बाय चान्स, बाय लक जे येईल ते या प्रकारे सोडवत असू तर निश्चितच आपल्याला गणित हा विषय नेहमीसाठी डोकंदुखी बनेल. सिक्रेट नंबर चार, मित्रांनो, ज्या लोकांचं गणित चांगलं असतं असे लोक नेहमीच शॉर्ट ट्रिक पेक्षा कन्सेप्ट वरती भर देतात. गणिताला नुकता गणिताचा अभ्यास नुकताच सुरू करणारे किंवा ज्यांना गणित अवघड वाटतं असे मित्र नेहमीच एक चूक करतात. या लोकांना गणित हा विषय हा शॉर्ट ट्रिक्स, त्यानंतर फॉर्म्युलेज, शॉर्टकट यांचा विषय वाटतो. पण मित्रांनो, माझं मत यापेक्षा पूर्ण वेगळं आहे. गणित हा विषय पूर्णतः लॉजिकल विषय आहे. गणित हा विषय समजून घेण्याचा विषय आहे. यामध्ये जर आपण शॉर्टकट, ट्रिक्स, फॉर्म्युलेज असं पाठांतर करून गणित समजून घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मित्रांनो निश्चितच आपण चुकत आहात. गणिताचा अभ्यास सुरू करणारे आणि ज्यांना गणित कठीण वाटतं अशा मित्रांना मी एक धोक्याची सूचना, एक धोक्याचा इशारा देऊ इच्छितो की जर तुम्ही गणिताचा अभ्यास हा कुठले शॉर्टकट पाठ करून किंवा फक्त सूत्र पाठ करून करत असाल तर मित्रांनो तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत आहात. कारण की जोपर्यंत गणित हा विषय तुम्हाला मुळातच समजत नाही तोपर्यंत तुम्हाला गणित या विषयामध्ये चांगले मार्क्स मिळणार नाही. शॉर्टकट किंवा ट्रिक्स या टेम्पररी असतात, परीक्षेमध्ये ह्या आपल्याला आठवतीलच असं नाही. बऱ्याच वेळास परीक्षेमध्ये असं होतं की परीक्षेचं टेन्शन, वेळेचा अभाव या सर्व गोष्टींनी जो स्ट्रेस येतो त्यामध्ये आपण पाठांतर केलेलं आपल्याला आठवू आठवू शकत नाही. या उलट ज्यांनी गणित हा एक लॉजिक आहे या प्रकारे समजून घेतला असेल असे व्यक्ती कितीही स्ट्रेसच्या सिच्युएशनमध्ये गणित सोडवू शकतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही या सिक्रेटचा निश्चितपणे चांगला उपयोग करा की गणिताला शॉर्ट शॉर्टकट, ट्रिक्स किंवा फॉर्म्युले म्हणून असं बघण्यापेक्षा एक लॉजिकल सब्जेक्ट म्हणून बघा.
सिक्रेट नंबर पाच. मित्रांनो, हे सर्वात शेवटचं आणि महत्वाचं सिक्रेट आहे. गणितामध्ये हुशार असणारे व्यक्ती भरपूर प्रॅक्टिस करतात. असं बराच वेळेस होतं. गणितामध्ये हुशार असणारा आपला एखादा मित्र अवघड असणारं गणित बघता क्षणी काही सेकंदात सोडवतो आणि आपल्याला आश्चर्य वाटतं. मलाही असं खूप आश्चर्य वाटायचं की ही कुठली मॅजिक आहे. परंतु मित्रांनो, याला मॅजिक म्हणण्यापेक्षा याला आपण प्रॅक्टिसची मॅजिक असं म्हणू शकतो. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट ह्या म्हणीनुसार जितकी आपण गणिताची प्रॅक्टिस करू तितकं आपल्याला गणित सोडवणं सोपं वाटतं आणि तितकं आपल्याला गणितावर तितकी आपल्याला गणितावरती मास्टरी येते. मित्रांनो, गणिताची प्रॅक्टिस केल्याने आपल्याला त्या गणिताचा पॅटर्न कळतो आणि हा पॅटर्न कळाल्यानंतर आपण अतिशय कमी वेळामध्ये गणित सोडवू शकतो. आणि ज्यांना आपण शॉर्टकट म्हणतो, ज्यांना आपण ट्रिक्स म्हणतो, हे सर्व शॉर्टकट ट्रिक्स या प्रॅक्टिसमधून जन्माला येतात. परंतु दुसऱ्याच्या प्रॅक्टिसमधून जन्माला आलेले शॉर्टकट ट्रिक्स आपल्याला उपयोगी पडत नाही. त्यापेक्षा आपण स्वतः भरपूर प्रॅक्टिस करून स्वतःच्या ट्रिक्स आणि स्वतःचे फॉर्म्युलेज डेव्हलप करू शकतो. म्हणून तुम्हाला जर गणितामध्ये मास्टरी मिळवायची असेल, गणितातला प्रत्येक प्रश्न बघता क्षणी सोडवायचा असेल तर भरपूर प्रॅक्टिस शिवाय पर्याय नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयात हुशार असणाऱ्या व्यक्तींचे पाच महत्त्वाचे सिक्रेट्स बघितले, ज्यामध्ये अशा व्यक्तींना एक्स मांडता येतो, जे व्यक्ती गणिताची भरपूर प्रॅक्टिस करतात, ज्यांना गणित विषय हा शॉर्टकट ट्रिक्स पेक्षा समजून घेण्याचा विषय आहे हे समजतं, त्याचप्रमाणे ज्यांचा गणिताकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह असतो, असे व्यक्ती गणितात चांगले मार्क्स मिळवू शकतात. मित्रांनो, खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये हे पाच सिक्रेट पूर्णपणे एक्सप्लेन करणं शक्य नाही, म्हणून प्रत्येक सिक्रेटवरती एक एक आपण भाग बनवणार आहोत आणि ज्यामध्ये प्रत्येक सिक्रेट एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये सर्व लेक्चर्स, सर्व व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये समजेल. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि त्याचप्रमाणे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक या बटनावरती क्लिक करून तुमची प्रतिक्रिया कळवू शकता. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या मित्राला पाठवण्यासाठी शेअर या बटनावरती तुम्ही क्लिक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये निश्चितपणे कळवा. धन्यवाद.